नमस्ते. मी सांगलीमध्ये युवा परिषदेच्या अंतर्गत जे मुलं काम करतात त्यांचा या ठिकाणी महामेळावा चालू आहे आणि यांची विनंती आहे की गेले 10 महिने झालं मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेअंतर्गत काम करतात, त्या मुलांना आता रस्त्यावरती आणण्याची वेळ निर्माण झालेली आहे. त्यातल्या काही मुलांचं 12 तारीखपर्यंत झालं, काही काम संपलेलं आहे, काही 18 जणांचं तारखेला संपतंय, काही जणांचं 28 तारखेला संपतंय.
म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आम्हाला उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्या मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळामध्ये ह्या योजना आल्या आणि आज ही योजना बंद पडते आणि ह्या मुलांना कामावरून घरी जायला सांगत आहेत, मुलांची उपासमारीची वेळ आलेली आहे. तर आपल्याला माझी विनंती आहे की आपण आम्हाला माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घालून द्यावी.
देतो. आता एक मिटिंग चालू आहे आमची त्या संदर्भातच. जर आमचे अधिकारी आम्ही आणि नंतर मग कसं करायचं तुम्ही मुख्यमंत्र्यांना कानावर घालतो आणि हे राजू जाधवांचं जरा डिटेल द्या सगळं ते.
काय म्हटलं सर?
राजू जाधवने त्या जो डिटेल द्या सगळं.
हॅलो, आपण ह्या मुलांना काय सांगू शकता का जरा बोला जरा.
हॅलो, आता हॅलो साहेब मीटिंग मध्ये आहेत. आता काही तुमची डिटेल आहे ना ती एका कागदावर लिहा आणि मला द्या. राजू जाधव बोलतो.
ठीक आहे, काय अडचण नाही.
आमची मीटिंग थोडी फायनल करायला सांगा त्यांना.
हो हो हो, करू.
Okay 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 sir, okay okay.
धन्यवाद बाबा.
या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो की माननीय भरतशेठ गोगावले साहेब आपल्या आपल्या व्यथेसाठी एकनाथ शिंदे साहेबांच्या इथं आहेत आणि तिथूनच त्यांचा फोन आहे. आपली व्यथा त्या ठिकाणी सांगतात आणि ते आपल्याला लगेचच थोड्या वेळामध्ये वेळ देतील आणि 100% विचारविनिमयासाठी मुंबईला बोलवतील अशा पद्धतीचे बोलणं त्यांचा फोन स्वतःच आलेला आहे. आणि खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी ह्या आझाद मैदानावरती एकदा आपल्याला जे आंदोलन केलं त्या माध्यमातून डायरेक्ट उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडून आमंत्रण होतंय आणि हे आपलं पहिलं यश असणार आहे.